नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विभागामार्फत जी नवीन जाहिरात आलेली आता, तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, आधी पण ही जाहिरात आलेली होती मागे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये. तर त्याच्यामध्ये ज्या मुलांनी अर्ज केलेला होता तर त्यांना आता पुन्हा नवीन जाहिरातीमध्ये अर्ज करावा लागेल का, पुन्हा परीक्षा शुल्क भरावे लागेल का, मग आधी भरलेल्या अर्जांचं काय, आधी भरलेल्या परीक्षा शुल्कांचं काय, तर याचं उत्तर जे आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण जो आहे तर तो बघायचा आहे. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे जाहिरातीमध्ये, तर त्यांनी यावेळी सांगण्यात आलेलं आहे की तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ची जी जाहिरात होती ना मित्रांनो, तर ती आता रद्द करण्यात आलेली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे ती कॅन्सल झालेली आहे. आता कॅन्सल झालेली म्हणजेच काय, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले असतील ते पण कॅन्सल झाले. म्हणजे मागच्या वेळी दोन हजार तेवीस मध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले असतील ते पण ऑटोमॅटिकली कॅन्सल झालेले आहेत. मग तुम्ही म्हणाल आम्ही भरलेल्या परीक्षा शुल्कांचं काय, कारण की काही मुलांनी तीन फॉर्म भरलेले, चार फॉर्म भरले, तीन ते चार हजार जे आहेत तर ते मुलांचे गेलेले आहेत. तर यांना विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, ज्या उमेदवारांनी विविध पदांकरता अर्ज केलेले असतील त्यांना त्यांचे शुल्क विभागामार्फत परत करण्यात येईल. आलं लक्षात तुम्हाला, तुम्हाला तुमचं शुल्क जे आहे तर ते परत मिळणार आहे मित्रांनो. मग ज्यांनी अर्ज केलेला असेल ना त्यांना शुल्क परत मिळणार आहे. याच्यासाठी काय होईल मित्रांनो, पोर्टलची एक लिंक येईल, एक लिंक तयार होईल, त्या लिंकमध्ये तुम्हाला तुमचे डिटेल्स भरावे लागतील. डिटेल्स भरल्यानंतर, बँकचे डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे जे आहे तर ते परत येऊ लागतील. पण या प्रोसेसला थोडासा वेळ लागू शकतो मित्रांनो, पण ही जी भरती प्रक्रिया आहे तर ही चालू होऊन जाईल. म्हणजेच काय की ज्यांनी आधी तीन चार हजार भरलेले आहेत आणि ज्यांना आता अर्ज भरायचा आहे तर त्यांना थोडं पैसे कोणाकडून उसने किंवा त्या पैशांचा थोडासा जुगाड करून ठेवावा लागणार आहे, कारण की आता परत तुम्हाला तेवढे जर अर्ज भरायचे असतील परत तीन चार हजार रुपये गोळा करून ठेवायचे, कारण की हे यायला थोडासा उशीर पण लागू शकतो, कारण की मध्ये आचारसंहितेचा पण जो आहे तर तो पिरियड असू शकतो मित्रांनो. म्हणूनच हे लक्षात घ्या की हे पण मी तुम्हाला आता सांगून देतो, हे आपण जर तरची शक्यता वर्तवतोय, परंतु मला माहिती आहे की एक एक फॉर्म भरायला म्हणजे कोणीही किती श्रीमंत राहो तरी पण फॉर्म भरायला त्याचं थोडंफार जे आहे तर ते आर्थिक गणित जे आहे तर ते ढासळून जातं. म्हणूनच तुम्ही मागे जर फॉर्म भरले असेल आणि आता जर तुम्हाला परत फॉर्म भरायचे असतील तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला तेवढ्याच पदांसाठी फॉर्म भरायचे असेल आणि त्याच्यापेक्षा जास्त पदांसाठी फॉर्म भरायचा असेल तर पैशांची थोडीशी जी आहे तर ते ऍडजस्टमेंट थोडीशी तुम्ही करून ठेवा. जर ज्याच्या आधी आले तर वेल अँड गुड आहे, खूप चांगली अशी गोष्ट असणार आहे. परंतु जर नाही आले, थोडासा वेळ लागला परत एक दोन महिने, तर तेवढ्या कालावधीसाठी तुमच्याजवळ आता पैसे असले पाहिजे, कारण की ही एक चांगली भरती प्रक्रिया आहे आणि इथं तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जे आहे तर ते पैसे लागतील. मेन काय समजला का तुम्हाला, आधीचे अर्ज रद्द झाले त्याचा परीक्षा शुल्क तुम्हाला परत मिळेल आणि तोपर्यंत हे होऊन जाईल. दुसरा प्रश्न आहे वयोमर्यादेचा मित्रांनो. वयोमर्यादा वयोमर्यादा कसं आहे, आता काय करण्यात आले त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला अठरा ते अडोतीस वर्ष वय आणि आपल्या कॅटेगरीला त्रेचाळीस आणि बाकीच्यांना पंचेचाळीस अशा पद्धतीचं असतं. पण समजा एखाद्याचं ओपन मध्ये असेल आणि त्याचं नुकतंच वय आता एकोणचाळीस झालं असेल, मग तो अप्लाय करू शकतो का? तो हा ज्यांनी आधी फॉर्म भरलेला होता दोन हजार तेवीसच्या ऍड मध्ये, जुन्या ऍड मध्ये, आणि त्याचं वय आता एक्सिड जरी झालं असेल ना, म्हणजे वाढून जरी गेलं असेल ना वय, म्हणजे याच्यात वय बसत नसेल तरी तो फॉर्म भरू शकतो बघा. तसेच ज्या उमेदवारांचे वय ही दिनांक नऊ दहा दोन हजार तेवीस रोजी पर्यंत ग्राह्य धरण्यात आलेले होते त्यांची संधी जाऊ नये म्हणून त्या उमेदवारांना विभागामार्फत परत त्यांना संधी देण्यात येणार आहे, पण नवीन उमेदवारांना संधी देण्यात येणार नाही. म्हणजे ज्यांनी मागच्या वर्षी फॉर्म भरलेला नव्हता आणि तो म्हणेल की मला आता फॉर्म भरायचा आहे पण माझं वय एकोणचाळीस आहे तर मी भरू शकतो का? नाही, तुम्ही भरू शकत नाही. परंतु जर तुम्ही मागच्या वेळी अप्लाय केलेला असेल ना तर त्याच्यात मात्र तुम्ही तो फॉर्म नक्की भरू शकता. तर ही एक अपडेट होते मित्रांनो, जी त्यांनी आत्ताच्या ऑफिशियल ऍड मध्ये जी आहे तर ती टाकलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही जर आदिवासी विकास विभागाची तयारी करत असाल आणि तुम्हाला वाटतं की मला थोडी चांगली तयारी करायची आणि यावेळी मला ही पोस्ट घ्यायची जाईल यांच्यापैकी, तर याच्यासाठी आपण सरळ सेवा भरती बॅच लॉन्च केलेली, पूर्णतः रेकॉर्डेड बॅच आहे. म्हणजे तुम्हाला आजच बॅच परचेस केल्यानंतर सर्वच्या सर्व लेक्चर्स तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. तुम्ही तुमच्या वेळेनुसार जे आहे तर ते सर्व लेक्चर्स बघू शकतात. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबर्सला कॉल करा जे तुम्हाला कोर्सेस विषयी अधिक माहिती देतील. आणि इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जर तुम्ही ऍप डाउनलोड केलं तिथून डायरेक्टली तुम्ही ही जी बॅच जी आहे तर ती परचेस करू शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.